india vs Englandची जी टेस्ट सिरीज होती ती एक हाय व्होल्टेज ड्रामा होता. प्रत्येक मॅचमध्ये दोन्ही टीम्सने तेवढ्याच कट टू कट फाईट दिल्या आणि शेवटी ही जी सिरीज होती ती 2-2ने लेवल झाली. आता सिरीज संपल्यानंतर जे जे प्लेयर्स या सिरीजमध्ये खेळले होते, मग इंडियाचे प्लेयर्स असतील, इंग्लंडचे प्लेयर्स असतील, त्यांनी जे जर्सी घातल्या होत्या किंवा इन्स्ट्रुमेंट्स वापरले होते, मग त्यांची बॅट असेल, ग्लोव्ज असेल, त्यांची टोपी असेल, या सगळ्यांचा लिलाव करण्यात आलेला आहे, म्हणजेच ऑक्शन करण्यात आलेला आहे. आणि प्लेयरच्या या ज्या सगळ्या वस्तू होत्या त्या सगळ्या वस्तू लाखो रुपयांमध्ये विकल्या गेलेल्या आहेत. लाखो रुपयांची त्यांची किंमत लागलेली आहे. सगळ्यात महाग तर शुभमन गिलची जर्सी विकली गेली. इंग्लंडचे जे माजी कॅप्टन आहेत अँड्र्यू स्ट्रॉस, अँड्र्यू स्ट्रॉसचं एक फाउंडेशन आहे. त्यांची वाईफ होती रुथ स्ट्रॉस. रुथ स्ट्रॉसचं निधन हे किंवा डेथ जी झाली होती ती कॅन्सरने झाली होती आणि त्याच्यामुळेच त्यांनी एक फाउंडेशन सुरू केलं होतं. त्या फाउंडेशनचं नाव आहे रेड फॉर रुथ. आणि या फाउंडेशनचा एक चॅरिटी इव्हेंट होता. त्या इव्हेंटमध्ये ह्या जे जर्सी होत्या किंवा प्लेयर्सच्या ज्या वस्तू होत्या त्यांचा लिलाव करण्यात आला. या ऑक्शनमध्ये सगळ्यात जास्त जी किंमत मिळाली ती शुभमन गिलच्या जर्सीला. शुभमन गिलच्या जर्सीवर त्याचा ऑटोग्राफसुद्धा होता आणि त्या जर्सीला किंमत मिळाली ती 5,41,000 रुपये, 5,41,000 रुपये. त्याच्यानंतर किंमत मिळाली ती जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा यांच्या जर्सीला. त्या दोघांची जर्सी होती 4,94,000 रुपयाला विकली गेली, 4,94,000. त्याच्यानंतर KL राहुलची जर्सी, KL राहुलची जर्सी 4,70,000ला विकली गेली. इंग्लंडचे जे प्लेयर्स होते, इंग्लंडच्या प्लेयर्सकडून जो रूट, बेन स्टोक्स यांचीसुद्धा जर्सी लिलावामध्ये होती. जो रूटची जी जर्सी होती ती 4,40,000 रुपये आणि बेन स्टोक्सची जर्सी होती ती 4 लाख रुपयाला विकली गेली. या ऑक्शनमध्ये बाकी पण जसं टोपी असेल, बॅट असेल, पॅड्स असतील, ग्लोव्ज असतील, ह्यासुद्धा लिलावात विकल्या गेल्या.